भारतासह जगभरातील बौद्धांचे प्रमुख स्थळ बुद्धगया येथील महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन बौद्ध भिक्षूंच्या व बौद्धांच्या ताब्यात असावे, यासाठी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात सकल बौद्ध समाजाच्या वतीने आज दिनांक 25 मार्च रोजी नांदेड शहरात महामोर्चा काढण्यात आला. नांदेड शहरात निघालेला हा मोर्चा प्रचंड स्वरूपात निघालेला आहे. Bureau report, Nanded.
Bihar सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. और बिहार सरकार की तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
और बिहार सरकार की तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
रद्द करा, रद्द करा. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. हल्ला बोल, हल्ला.
बिहार सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
और बिहार सरकार की तानाशाही
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
और बिहार सरकार की तानाशाही
नहीं चलेगी, नहीं.